नमस्कार मित्रांनो, Investstocksmarathi आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही जो one C R profit challenge घेतलेला होता त्याचा सेकंड पार्ट रेकॉर्ड केला जातोय. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की ऑक्टोबर महिन्यामध्ये आम्हाला मोठा सेटबॅक बसलेला होता. दहा लाखाचा आमचा अकाउंट डायरेक्ट तीन लाख सत्तावीस हजार होते आलेलं होतं. त्यानंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये आमच्यासाठी एक मोठं चॅलेंज होतं की सर्वप्रथम त्या अकाउंटला दहा लाखावरती आणणं, म्हणजे लेवलला आणणं आणि त्याच्यानंतर आपल्या चॅलेंजला कंटिन्यू करणं. तर आम्ही साधारणपणे नोव्हेंबर महिन्यामध्ये असं प्लॅनिंग केलेलं होतं की कुठल्याही एका ट्रेडमध्ये पाच टक्क्यांपेक्षा जास्त रिस्क घ्यायची नाहीये. जर आता आपण पाहिलं तर तीन लाखाच्या तीन लाख सत्तावीस हजारच्या कॅपिटलवरती पाच टक्क्यांची रिस्क म्हणजे साधारणपणे सोळा हजार तीनशे पन्नास रुपयाची होती. आपण राऊंड अप सोळा हजार जरी कन्सिडर केलं तर सोळा हजारापेक्षा जास्त रिस्क आम्ही एका ट्रेडला घ्यायची नाही हे असं आम्ही नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये ठरवलेलं होतं. मार्केटमध्ये एक मॅसिव्ह बुलिश मोमेंटम चालू होता, त्यामुळं आम्हाला या पर्टिक्युलर रिस्कवरती देखील खूप चांगल्या पद्धतीनं कॅपिटल बिल्ड करण्याला संधी मिळाली. आम्ही ज्यावेळेस या तीन लाखाचे सहा लाख बनवले त्यावेळी आम्ही डिसाईड केलं की वीस ते बावीस हजाराची आता रिस्क पर ट्रेड आपण रिस्क घ्यावी. तर अशा पद्धतीनं आम्ही हळूहळू ग्रो करत करत पंधरा नोव्हेंबर पर्यंतच संपूर्ण लॉस कव्हर करून प्रॉफिटमध्ये आलेलो होतो. तर आता आपण ट्रेडर डायरी पाहूया आणि टप्प्याटप्प्याने पाहूया की आम्ही कशा पद्धतीनं अकाउंट ग्रो केलं. त्यासोबत मी तुम्हाला असे काही स्टॉक्स सांगणार आहे, असे स्टॉक्स दाखवणार आहे की ज्या स्टॉक्समध्ये मेजर आम्हाला प्रॉफिट झालेला आहे. तर आता आपण या ठिकाणी धन ब्रोकिंगचं अकाउंट ओपन करूया. धन ब्रोकिंगचं हे अकाउंट आहे, या ठिकाणी आपण ट्रेडर डायरी लॉग इन करूया. आपण मंथ वाईज जर का पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की सप्टेंबर महिन्यामध्ये आम्हाला एक लाख एक्क्याण्णव हजार आठशे रुपयाचा नफा झालेला होता आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये जो लॉस झालेला होता तो होता आठ लाख चौसष्ट हजारचा मेजर सेटबॅक बसलेला होता. त्यानंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये अठ्ठावीस लाख सतरा हजाराचा आम्ही प्रॉफिट या ठिकाणी जनरेट करू शकलो. पंधरा नोव्हेंबरपर्यंत जर का आपण या ठिकाणी कस्टम रेंजवरती जरी पाहिलं तर तुमच्या असं लक्षात येईल की एक नोव्हेंबरपासून ते पंधरा नोव्हेंबरपर्यंतच आम्ही हा संपूर्ण लॉस कव्हर केलेला होता. या ठिकाणी मी एक नोव्हेंबरपासून पंधरा नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला या ठिकाणी प्रॉफिट दाखवू इच्छितो. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, या ठिकाणी नेट प्रॉफिट जो झालेला होता हा नऊ लाखाचा झालेला होता, म्हणजे तीन लाख सत्तावीस हजार होती, नऊ लाख आम्ही प्रॉफिट जनरेट केला होता पंधरा नोव्हेंबरपर्यंतच. त्याच्यानंतर जर का पाहिलं तर हा कंटिन्युअसली आपल्या या ठिकाणी कन्सिस्टंटली प्रॉफिट जनरेट झालेला दिसतोय. तर टोटल जर का आता आपण पाहिलं म्हणजे ब्रोकरेज आणि टॅक्सेस कट करून जर का आपण सध्या पाहिलं तर आम्ही या पर्टिक्युलरली अकाउंटवरती एक करोड तीन लाख रुपयांचा नफा हा जनरेट केलेला आहे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या चार महिन्यांमध्ये मिळून. आणि हा देखील दोन महिन्यामध्ये म्हटलं तरी चालेल, कारण की ऑक्टोबर महिन्यापर्यंत या ठिकाणी लॉस होता.
नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये आम्ही हा संपूर्ण लॉस रिकव्हर करून प्रॉफिटमध्ये आलेलो होतो. तर मित्रांनो, या दोन महिन्यामध्ये आम्हाला कशा पद्धतीनं कुठल्या स्टॉक्समध्ये पर्टिक्युलरली खूप जास्त प्रमाणात प्रॉफिट झाला होता त्याचे काही एक्झाम्पल्स मी या ठिकाणी निवडले आहेत की ते एक्झाम्पल्स बघितल्यानंतर तुम्हाला देखील एक लर्निंग मिळेल की आम्ही कशा पद्धतीने अनालाइज केलं होतं आणि जर का तुम्ही देखील अशा पद्धतीने फुल कन्व्हिक्शननी जर का प्रॉपरली कुठले स्टॉक्समध्ये ट्रेड केलं तर तुम्हाला देखील अशा पद्धतीने नफा होऊ शकतो. परंतु यामध्ये पुन्हा एकदा सांगतो की कॅपिटल आणि कॉन्फिडन्स, तुमचं कन्व्हिक्शन या सर्व गोष्टींचं या ठिकाणी जोड असणं गरजेचं आहे. आमच्या मागे पंधरा वर्षाचा अनुभव होता. या पंधरा वर्षाच्या अनुभवाच्या जोरावरती आमचं कन्व्हिक्शन डे डेव्हलप होत होतं आणि मार्केटमधली जी मॅसिव्ह बुलिश मोमेंटम आहे तो ओळखण्याचा जो सेन्स असतो तो तुमचा एक्सपिरियन्सच देतो आणि हा एक्सपिरियन्स हा ज्याचा त्याला गेन करावा लागतो, हा कुणीही कुठलाही ट्रेनर सांगू शकत नाही, हा कन्वे करू शकत नाही, तो ज्याचा त्याला एक्सपिरियन्स हा गेन करावा लागतो. तर मी तुम्हाला काही एक्झाम्पल्स दाखवू इच्छितो. सर्वप्रथम तुम्हाला मी I R C टीचं एक्झाम्पल दाखवेन. I R C T सीमध्ये पॅटर्न विदिन the पॅटर्नचं example होतं, म्हणजे एक तुम्हाला या ठिकाणी राऊंडिंग बॉटम प्राइस पॅटर्न दिसेल आणि या राऊंडिंग बॉटम प्राइस पॅटर्नमध्ये इनसाइड म्हणजे त्याच्या आतमध्ये एक इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर बनलेला आहे. तर या इन्व्हर्टेड हेड हेड अँड शोल्डरच्या ब्रेकआउटला मी या ठिकाणी बाईंग केलं होतं. आम्ही सेव्हन फिफ्टीच्या कॉल ऑप्शनमध्ये बाईंग केलं होतं आणि सेव्हन फिफ्टीच्या कॉल ऑप्शनमध्ये जो काही आम्हाला नफा आला तो सर्वच्या सर्व नफा आम्ही आठशे रुपयाच्या कॉल ऑप्शनमध्ये गुंतवला होता. आणि अठरा डिसेंबरला ज्यावेळेस I R C T सीमध्ये बारा टक्क्यांपेक्षा जास्त मोमेंटम आला त्यावेळी आम्हाला जवळपास आठशे रुपयाच्या त्या एका स्ट्राईकमध्येच वीस लाखांचा प्रॉफिट झाला होता. तर अशा पद्धतीने massive profit I R C T सीमध्ये झाला. तर या प्रॉफिटचा देखील या ठिकाणी मोठा वाटा आहे या पर्टिक्युलर एक कोटीच्या प्रॉफिटमध्ये. तर दुसरा जो आम्हाला जो प्रॉफिट झाला होता तो नोकरीमध्ये झाला होता. तुम्ही जर का नोकरी जर का चार्ट पाहिला तर नोकरीमध्ये देखील या ठिकाणी तुम्हाला कप अँड हँडलचं एक्झाम्पल दिसेल. या कप अँड हँडलच्या ब्रेकआउटला देखील आम्ही या ठिकाणी ट्रेड घेतला होता. तर नोकरीमध्ये देखील चांगला मजबूत प्रॉफिट झाला होता. त्याचसोबत सेलमध्ये म्हणजे सेल म्हणजे स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया, तर या स्टील अथॉरिटीच्या शेअरमध्ये जर का आपण पाहिलं तर या ठिकाणी देखील तुम्हाला एक राऊंडिंग बॉटम प्राइस पॅटर्न दिसेल. तर या स्टील अथॉरिटीच्या या पर्टिक्युलर राऊंडिंग बॉटमच्या ब्रेकआउटला आम्ही ट्रेड घेतला होता आणि यामध्ये देखील एक चांगला प्रॉफिट आम्ही बुक करू शकलेलो आहे. त्याच्यानंतर टाटा पॉवर याच्यावरती मी ऑलरेडी आमच्या मराठी युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्या टाटा पॉवरमध्ये देखील आम्हाला या पर्टिक्युलर धन अकाउंटमध्ये देखील प्रॉफिट झालेला होता. तर अशा पद्धतीनं जो ॲग्रिगेट जो आम्हाला जो प्रॉफिट झालेला आहे यासोबत काही बाकी इतर छोटे छोटे ट्रेड्स होते, जो ॲग्रिगेट प्रॉफिट आहे तो एक करोड तीन लाख रुपयांचा आहे. तर मित्रांनो, मी आशा करतो हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला आवडली असेल. जर का आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.